देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश या पदावर नव्याने एका व्यक्तीची नियुक्ती होणार आहे, त्याच्याबद्दलच आपण माहिती पाहूया. तर आपल्या भारताचं जे सर्वोच्च न्यायालय आहे, त्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश पदावर नवीन न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा यांची नियुक्ती होणार आहे आणि ते सरन्यायाधीश झाल्यानंतर आपल्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे 53वे सरन्यायाधीश असणार आहेत. ते आपल्या पदाची शपथ 24 नोव्हेंबर 2025 ला घेणार आहेत. तेव्हापासून ते सरन्यायाधीश या पदावर असणार आहेत. सूर्यकांत शर्मा हे जे आहेत, याच्या अगोदर हरियाणा उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश तसेच हरियाणा उच्च न्यायालयामध्येच मुख्य न्यायाधीश म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे आणि 2019 पासून ते सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश या पदावर होते. जे सूर्यकांत शर्मा आहेत, ते मूळचे हरियाणामधील हिसार जिल्ह्यातल्या एका छोट्या गावातले रहिवासी आहेत, लक्षात ठेवा. आता सरन्यायाधीश जे पद असतं, ते सर्वोच्च न्यायालयामध्ये जे न्यायाधीश असतात त्याच्यापैकी सर्वात वरिष्ठ दर्जाचं पद असतं. 52वे जे सरन्यायाधीश आहेत सध्याचे, ते भूषण गवई आहेत. ते आपल्या महाराष्ट्रामधल्या अमरावती जिल्ह्यातले मूळचे आहेत, ते पण लक्षात ठेवा. सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश होते हिरालाल कानिया आणि सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाला दरमहा 2,80,000 रुपये एवढं वेतन दिलं जातं आणि सरन्यायाधीशाची नियुक्ती पण आणि शपथ सुद्धा हे राष्ट्रपती हेच देत असतात. आणि सेवानिवृत्तीचं वय 65 वर्ष आहे, म्हणजे वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत सरन्यायाधीश आपल्या पदावर राहत असतात. आता आपलं जे सर्वोच्च न्यायालय आहे, हे न्यायव्यवस्थेमधलं सर्वोच्च न्यायालय आहे आणि हे जे आहे याची स्थापना राज्यघटनेतील कलम 124 नुसार करण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झालेली आहे 28 जानेवारी 1950 ला. याच्या अगोदर 1937 ला जे फेडरल कोर्ट स्थापन झालं, त्याच्या जागी हे सर्वोच्च न्यायालय स्थापन केलेलं आहे. आणि सध्या सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीश धरून एकूण न्यायाधीशांची संख्या 34 असते. अशा प्रकारे चालू घडामोडीच्या ज्या महत्वाच्या दररोजच्या नोट्स असतात, त्याच पद्धतीने ह्या कलर पीपीटी असतात, ह्या तुम्हाला अभ्यास करण्यासाठी मोफत जर पाहिजे असतील तर आपलं जे Maharashtra Academyचं ऍप आहे, त्या ऍपवर आपण या सर्व पीपीटी, त्याच पद्धतीने दररोजच्या डेली करंट नोट्स ह्या आपण अपलोड करत असतो. तुमच्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी त्याचा नक्की फायदा होईल. Maharashtra Academyच्या ऍपवर या सर्व नोट्स मोफत उपलब्ध आहेत.